एस टी महामंडळाची आर्थिक स्थिती समजून घेण्यासाठी तसंच भविष्यातील नियोजन करता यावं यासाठी एक आर्थिक श्वेतपत्रिका तयार करावी, असे निर्देश परिवहन मंत्री तथा एस टी महामंडळाचे अध्यक्ष श्री प्रताप सरनाईक यांनी एस टी प्रशासनाला दिले आहेत. एस टी मुख्यालयात झालेल्या बैठकीमध्ये ते बोलत होते. यावेळेस एस टी महामंडळाचे उपाध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर माधव कुसेकर, वित्तीय सल्लागार आणि मुख्य लेखा अधिकारी गिरीश देशमुख व सर्व खात्यांचे प्रमुख उपस्थित होते. सुमारे दहा हजार कोटी संचित तोटा सहन करणाऱ्या एस टी महामंडळाला कर्मचाऱ्यांचं वेतन, वाहन खरेदी, टायर खरेदी, इंधन खरेदी, स्थानकाचं नूतनीकरण आणि इतर आस्थापना खर्चासाठी दररोज आर्थिक कसरत करावी लागते. कर्मचाऱ्यांची देणी, भविष्य निर्वाह निधीचे हप्ते, कामगार करारातील प्रलंबित देणी यासाठी महामंडळाला पैशांची गरज आहे. त्यामुळे एस टीकडे एकंदर किती उत्पन्न आहे, किती खर्च येतो, त्याचप्रमाणे किती देणी बाकी आहेत, या सगळ्यांचा लेखाजोखा मांडणारी श्वेतपत्रिका काढणं आवश्यक असल्याचं श्री सरनाईक यांनी म्हटलं आहे.